पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम भाग पहिला भगवान बुद्ध आणि त्यांचा विषाद योग धर्मोपदेश करावा की करू नये एक ज्ञानप्राप्ती करून घेतल्यावर आणि आपल्या धम्म मार्गाची रूपरेखा निश्चित केल्यावर भगवान बुद्धाच्या मनात एक प्रश्न उभा राहिला पुढे जाऊन दुसऱ्यांना धर्मोपदेश करावा की स्वतःची व्यक्तिगत पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी आपले जीवन व्यतीत करावे ते स्वतःशीच म्हणाले नव्या तत्वज्ञानाचा मला लाभ झाला आहे हे खरे परंतु सामान्य माणसाला ते तत्व मान्य करणे आणि त्याचे अनुकरण करणे अत्यंत कठीण आहे बुद्धिमान लोकांना देखील ते सहजासहजी करणार नाही तीन ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे मानवाला कठीण आहे धार्मिक विजय आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करणे माणसाला कठीण आहे माणसाला कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करून घेणे कठीण आहे चार आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व तो मृत्यूनंतर अस्तित्वात राहत नाही हा माझा सिद्धांत मान्य करणे हे लोकांना कठीण आहे पाच मनुष्य जात स्वार्थरत आहे आणि त्यातच ती आनंद आणि सुख मानते स्वार्थ सोडून सदाचरणाची शिकवण मान्य करणे मनुष्य जातीला कठीण आहे सहा जर मी माझ्या सिद्धांताची शिकवण दिली आणि ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्यांनी ती मान्य केली नाही किंवा मान्य करू नये ते ती अनुसरली नाही तर त्यांना तो एक त्रास आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल सात जगापासून दूर असा एक संन्यासीच राहून माझ्या या तत्वज्ञानाचा उपयोग स्वतःला पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी का करू नये त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला निदान मी स्वतःचे तरी कल्याण करून घेऊ शकेन आठ याप्रमाणे विचार करीत असताना भगवान बुद्धाचे मन त्याच्या तत्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे न वळता निष्क्रियतेकडे झुकले नऊ भगवान बुद्धाच्या मनात काय चालले आहे हे जाणून ब्रह्मसहपती विचार करू लागला खरोखर जग नष्ट होत आहे सम्यक संबुद्ध तथागत जर निष्क्रियतेकडे झुकतील व ते आपल्या धम्माची शिकवण इतरांना देणार नसतील तर या जगाचा खरोखरीच विनाश ओढवेल दहा चिंताग्रस्त असा ब्रम्हती ब्रह्मलोक सोडून आला व बुद्धाच्या पुढे राहिला आपले उत्तरीय वस्त्र खांद्यावर नीट सावरून नम्रतेने हात जोडून तो म्हणाला आपण आता सिद्धार्थ गौतम नसून भगवान बुद्ध आहात आपण सम्यक संबुद्धोत्त प्राप्त झालेले भगवंत आहात आपण तथागत आहात आपण जगताला अंधकारातून मुक्त करण्याचे कसे नाकारू शकता सन्मार्गापासून चुकत असलेल्या मानवजातीचे रक्षण करण्याच्या कार्यापासून आपण कसे विनमुख होऊ शकता आपला सद्धम्म ऐकाव्यास न मिळाल्यामुळे या जगात वावरणाऱ्या अशुद्ध मनाच्या माणसाचा अदप्पात होत आहे बारा ब्रह्मसहंपती पुढे म्हणाला भगवंत जाणतच आहेत की प्राचीन काळापासून मगध वास्यात अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म प्रचलित आहे तेरा आपल्या अविनाशी धम्माचे द्वार त्यांच्यासाठी भगवंत खुले करणार नाहीत काय चौदा पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सभोवत आली खाली उभे असलेल्या सर्व लोकांकडे पाहतो त्याचप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणाऱ्या हे दुःखमुक्त भगवान दुःखाच्या सागरात बुडालेल्या या लोकांकडे पहा पंधरा जन्म ऋणातून मुक्त झालेल्या हे विजयी विरा उठ जगाकडे जा त्याच्याकडे पाठ फिरवू नको सोळा भगवान देव आणि मानव यांच्यावरील करुणा बुद्धीने त्यांना आपल्या सद्धम्माची शिकवण देण्याचा निश्चय करत सतरा भगवान बुद्धांनी उत्तर दिले थोर मानव श्रेष्ठ ब्रह्मा मी माझ्या धम्माचा सार्वजनिक उपदेश केला नाही याचे कारण मला तसे करणे तापदायक होईल असे वाटले अठरा जगामध्ये अतिशय दुःख आहे हे जाणून भगवान बुद्धाला पटले की हात जोडून संन्याशी म्हणून स्वस्थ बसते आणि जगात जसे घडते आहे तसेच घडू देणे हे योग्य नाही एकोणीस संन्यास निरुपयोगी असल्याचे त्यांना दिसून आले जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ आहे संन्यासाला देखील जगापासून सुटका नाही जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्याची सुधारणा करणे हेच आवश्यक आहे हे, हे त्यांनी जाणले वीस भगवान बुद्धांना हे पटले की त्यांनी संसाराचा त्याग यासाठी केला की जगात इतका संघर्ष आहे व त्यापासून जगात दुःख व दैन्य निर्माण झाले आहे आणि त्यावर त्यांना कोणताच उपाय माहीत नव्हता जर आपल्या धम्म प्रचाराने जगातील दुःख आणि दैन्य दूर करता आले तर केवळ निष्क्रियेचा पुतळा बनून स्वस्त न बसता जगात पुनरुपी जाऊन त्याची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी ओळखले एकवीस म्हणून भगवान बुद्धांनी ब्रह्मसंपत्तीची विनंती मान्य केली आणि आपल्या सिद्धांताची शिकवण जगाला देण्याचा त्यांनी निश्चय केला दोन ब्रह्मसंपती सुवार्ता जाहीर करतो एक भगवान बुद्धांनी आपला उपदेश जनतेला देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आपण यश मिळविले हा विचार मनात येऊन ब्रह्मसंपतीला अतिशय आनंद झाला त्याने भगवान बुद्धांना वंदन केले त्यास प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्याकडे एकदा वळून पाहून तो निघून गेला दोन परत जाताना तो जगाला घोषित करीत होता की ही शुभ वार्ता ऐकून आनंद व्यक्त करा जगातील सर्व दुःखाचे व पापाचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही त्यांना सापडला आहे तीन दुःखी कष्टी जीवांना भगवान बुद्ध स्वास्थ देतील युद्ध पीडितांना ते शांती देतील ज्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे ज्यांचा धीर कसला आहे त्यांना ते धीर देतील जे पददलित आहेत आणि जे जुलमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील चार जगातील दुःखग्रस्तांनो जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांनो न्यायासाठी तळमणाऱ्या जीवांनो या शुभ वार्तेने आनंदित व्हा पाच जखमी झालेल्यांनो आपल्या जखमा बऱ्या झाल्याच असे समजा भूकेलेल्यांना आता पोटभर खा थकलेल्यांनो आता विश्रांती मिळालीच असे समजा तृषार्थांनो आपली तहान बागवून घ्या अंधारात चाचपडणाऱ्यांनो आता प्रकाश प्राप्त करून घ्या निरुत्साही जन हो आता हर्षभारीत व्हा सहा भगवान बुद्धाच्या सिद्धांतात अशी उत्कट प्रेरणा आहे की जे परित्यक्त अथवा अनाथ आहेत त्यांना आपले करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते जे अदपतीत आहेत यांना आपला उद्धार करून घेण्याची उदात्त प्रेरणा मिळते आणि जे पददलित आहेत त्यांना प्रगतीपथावर नेणारा समतेचा प्रकाश झोप मिळतो सात भगवान बुद्धाचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचाराचे राज्य प्रस्थापित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे आठ त्यांचा धम्म म्हणजे सत्य संपूर्ण सत्य सत्याशिवाय दुसरे काही नसून ते केवळ सत्यच आहे नऊ धन्य आहेत भगवान बुद्ध की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो धार्मिक मुक्त करणारा मार्ग आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की जे सद्धम्म शिकवितात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे शांती देणाऱ्या निब्बानाची शिकवण देतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री करुणा आणि भ्रातृभावाची शिकवण देतात की जो माणसाला आपल्या बांधवांची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते तीन धम्म दीक्षेचे दोन प्रकार एक भगवान बुद्धांच्या धम्म दीक्षेच्या योजनेत धम्मदिक्षेला दोन अर्थ आहे संघ म्हटले जाते त्या वर्गाचा सवासद होणे हा दीक्षेचा एक अर्थ तीन भगवान बुद्धांच्या धम्माचा सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थाने दीक्षा घेणे हा दुसरा अर्थ होय चार भिक्खू आणि उपासक यांच्या जीवनमार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही फरक नाही पाच उपासक हा गृहस्थच राहतो तर भिक्खू हा गृहहीन परिवराजक बनतो सहा उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आपल्या आयुष्यात काही नियमांचे पालन करावे लागते सात भिक्खूंच्या बाबतीत या नियमांचे उल्लंघन दंडनीय ठरते उपासकाच्या बाबतीत हे नियम म्हणजे आज्ञा होत त्याने आपल्या सामर्थ्यानुसार त्या शिलांचे जास्तीत जास्त पालन करावायचे असते आठ उपासकाला संपत्ती बाळगता येते भिक्कूला ती बाळगता येत नाही नऊ उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही दहा भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो अकरा भगवान बुद्धाने त्याच्याकडे दीक्षेसाठी आलेल्यांना भिक्खू किंवा उपासक बनविले बारा आपण भिक्खू व्हावे असे वाटल्यावर कोणत्याही उपासकाला भिक्खू होता येते तेरा जर भिक्खूने आपल्या मुख्य व्रतांचा भंग केला किंवा भिक्खू संघाचे सभासदत्व सोडून देण्याची त्याची इच्छा असली तर तो भिक्खू राहत नसे ज्यांची नावे पुढील पृष्ठात आली आहेत त्यांनाच भगवान बुद्धांनी दीक्षा दिली असे समजू नये पंधरा जी निवडक उदाहरणे दिली आहेत ती आपल्या धर्माची शिकवण देण्याच्या किंवा आपल्या भिक्खू संघात प्रवेश देण्याच्या बाबतीत वृद्धांनी कोणत्याही प्रकारे स्त्री पुरुषभेद किंवा जातीभेद मांडला नाही हे दाखविण्यासाठीच निवडले आहेत